करवीर तालुक्यातील कोगे इथल्या बंधाऱ्याचा भराव खचल्यानं बंधाऱ्याला धोका निर्माण झालाय. मात्र त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळं बंधारा वाहून गेल्यावर पाटबंधारे खात्याला जाग येणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होतोय. सांगरुळ धरण सोसायटी आणि पाटबंधारे विभागानं लक्ष घालून भरावाचं काम पूर्ण करावं अशी मागणी होतीये. 1972मध्ये सांगरुळ धरण संस्थेनं कोगेजवळ Kolhapur पद्धतीचा बंधारा बांधला. या बंधाऱ्यामुळं कुळित्रे, कोगे, म्हारुळ, बहिरेश्वर, आमशी, सांगरुळ इथले सुमारे 2000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलंय. तसंच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. या बंधाऱ्यावरून ऊस वाहतूक सुरू झाली. हा बंधारा सांगरुळ धरण संस्थेचा असताना पाटबंधारे खात्याकडून या परिसरातील शेतकऱ्यांकडून पाणीपट्टी आकारणी केली जाते. यामुळं धरण संस्थेला दुरुस्तीसाठी निधीची कमतरता भासते. सध्या सुमारे 50 लाख रुपये पाणीपट्टी पाटबंधारे खात्याला मिळते. त्यापैकी 50% रक्कम सांगरुळ धरण संस्थेला मिळावी अशी मागणी संस्थेकडून अनेक वर्षापासून होतीये. परंतु याबाबत शासन उदासीन आहे. दरवर्षी बंधाऱ्याला बर्गे घालणे, माती टाकणे, मजुरी यासाठी संस्थेचा सुमारे 70,000 रुपये खर्च होतो. खडक कोगे बंधाऱ्याच्या शेजारी 7 कोटीचा पूल उभारला गेलाय. 3 वर्षांपूर्वी बंधाऱ्याच्या पश्चिम बाजूला पूल बांधला. पूल बांधण्यासाठी नदीत पिलरसाठी पाण्याचा प्रवाह दोन्ही बाजूनं वळवला होता. त्यामुळे कुडित्रे भागाकडील बंधाऱ्याचा भराव वाहून गेलाय. पावसाळ्यापूर्वी भराव टाकला नाही तर बंधाऱ्याला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत संस्थेनं पाटबंधारे खात्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केलाय, मात्र पाटबंधारे विभागाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय. धरण सोसायटीनं आणि पाटबंधारे विभागानं याबाबत तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी परिसरातील नागरिक करतायत.